जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी Ramesh bagde तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काही दिवसापूर्वी म्हणजे गेल्या वीकमध्ये सोशल मीडियावरती बघत होतो आपण, एक नवीन काहीतरी चालू होतं. आपले कृषी मंत्री शेतकऱ्यांचं कल्याण करतील वगैरे या उद्देशाने त्यांना आपण निवडून दिलं. जंगली रमी खेळताना दिसलेले, ठीक आहे. दहा पंधरा दिवस सगळं तेच चालू होतं सोशल मीडियावरती. मग न्यूजवाल्याने काहीतरी त्यांचे इंटरव्ह्यू घेतला त्या ठिकाणी, कुठे कुठे भेटतील त्या ठिकाणी त्यांचा इंटरव्ह्यू घेतला गेला. मग त्या इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले, मी जास्त शिकलेलं नाही, मला थोडंसं कमी कळतं. लक्षात असू द्या, तो पॉलिटिशियनच्या त्या लोकांचा भाग आहे. मग तुम्ही जर कमी शिकलेले होते तर मग ते ते कसे काय त्या पदावरती, त्या पोस्टवरती गेले कसे काय, हा सुद्धा आपण त्यांना क्वेश्चन विचारू शकतो. म्हणजे न्यूजवाल्यांनी, सोशल मीडियावाल्यांनी एक नाव म्हणजे कंटिन्युअसली तो एक सपाटच लावला कंटिन्युअसली. आता तो आठवडा गेला त्याच्यामध्ये. आता या आठवड्यामध्ये हॉटेल भाग्यश्री बघत असाल तुम्ही इन्स्टाला, फेसबुकला, प्रत्येक ठिकाणी हॉटेल भाग्यश्री भयंकर म्हणजे भयंकर चर्चा चालू आहे. म्हणजे आपला मराठी माणूस आहे, चांगला बिझनेस करतोय, भले तो पशुहत्या करून का करेना पण तो करतोय. आता सोशल मीडियावरती सुद्धा त्याला न्यूजवाल्यांनी वगैरे एवढा व्हायरल केलं आणि त्याने सुद्धा बरेच पोस्ट काहीतरी टाकल्या की काही कालावधीमध्येच भरपूर म्हणजे बक्कळ त्याचे असे एक फॉलोअर्स झाले, ठीक आहे. बऱ्याच ठिकाणी त्याला कमेंट केल्या, लाईक केल्या. आणि त्यासुद्धा बादराने काय केलं, एवढा म्हणजे सपाटा चालू ठेवला, यावंच लागतंय तुम्हाला, खावंच लागतंय, क्वालिटी क्वांटिटी क्वालिटी क्वांटिटी, भरमसाठ त्याने त्याच्यामध्ये तो रपाटा चालू ठेवला. आपण मूर्खच आहोत पहिल्यांदा. एखाद्या मार्केटमध्ये कुठली काय गोष्ट आली म्हणजे आपण त्याच्या मागे लागतोच लागतो. मग सांगण्याचा मुद्दा असा, हे जे सोशल मीडियावाले, न्यूजवाले आपले TRP वगैरे मिळण्यासाठी कुठली गोष्ट किती प्रमाणामध्ये वगैरे व्हायरल करावी हे त्यांना म्हणजे त्याचं काही घेण्यात नाही, कारण त्यांना इन्कम येत असतो त्या गोष्टीचं, ठीक आहे. TRP भेटते त्यांना. जेवढी न्यूज त्यांची जेवढी व्हायरल होईल, जेवढे त्याला व्ह्यूज होतील, जेवढे त्यांचे फॉलोअर्स होतील, जेवढे त्यांचे लाईक होतील, त्यांचा तो चॅनल तेवढा बराचसा तुफान चालणार, ठीक आहे. म्हणजे दररोज मार्केटमध्ये काय ना काय काय ना काय आणतात आणि एवढा भरमसाठ त्याला व्हायरल करून शकतो त्या गोष्टीला. त्याचं काही म्हणजे का आपल्या कॉमन माणसांसाठी त्याच्यामध्ये काय हे व्हॅल्युएशनच नाही. अरे तो बिचारा भाग्यश्रीवाला करतोय पोटापाण्यासाठी, काहीतरी त्याने अं, थोडंसं काहीतरी भाडे तत्वावरती जागा घेतला, दहा वर्षाचा काहीतरी करार केला, बरंच काय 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 त्याने कमिटमेंट दिली. त्या अशा रस्त्याच्या म्हणजे त्याचं का जागेमध्येच असं एक मैदान आहे, तिथे काय वीस पंचवीस बोकडं बांधलेले आहेत, ते खाटीक लोक बोकडं तोडणारे पण व्हिडिओ व्हायरल केलेत, मटणाचे टोप भरून ते पण व्हिडिओ व्हायरल केलेत. म्हणजे आता जे नॉनव्हेजचे शौकीन आहेत ते लोक खाणारच, कारण नॉनव्हेज आता कसं ब- बऱ्याचपैकी आपण खातो, नाही असं नाही. आता श्रावण महिना पण चालू झालेला आहे.
म्हणजे प्रत्येक गोष्ट एवढी व्हायरल केली, एवढी व्हायरल केली, जो तो उठायला लागला त्याचा व्हिडिओ कॉपी करून तो टाकायला लागला. म्हणजे त्याचा आता दम त्याने बसवला. ठीक आहे, त्याच्यात रोजीरोटी चालू झाली. म्हणजे आज ना उद्या त्याचं जरी ते हॉटेल जरी बंद पडलं, पण सोशल मीडियाद्वारे तो काही ना काहीतरी त्याला तिथे मिळत राहणार. रो- रोजीरोटी त्याची झाली. सोशल मीडियावाल्यांनी सुद्धा त्याला भरमसाठ उचलून धरला त्याला. म्हणजे तो एवढा त्यानं व्हायरल केलं बरेच काय काय गोष्टी. त्याला गेल्या दोन तीन दिवसापूर्वी काय तर त्याला हॉटेलमधून उचललं त्याला. दोघं तिघे त्याला बाउन्सर होते तरी हॉटेलमधून त्याला उचललं आणि कुठेतरी लांब लावून त्याला पडोसर मारला त्याला तिथे. फार त्याचे हातपाय वाकडे झाले, सुजेपर्यंत त्याला मारला. पण त्याने सुद्धा एवढ्या गोष्टी व्हायरल नव्हत्या करायला पाहिजे होत्या. ठीक आहे, पण तुम्हाला माहित आहे आपल्या समाजामध्ये कसं एखादं जर वर जर जात असेल ना तर त्याचे पाय खेचणारे भरपूर असतात. हे त्याला समजलं नाही. आता बरेच ठिकाणी म्हणतात की तू काय शिकलेला नाही, अक्षराचं त्याला गच का माहिती नाही. आता ते काय आपल्याला माहिती नाही, एवढ्या डीपमध्ये आपण जायचं नाही. पण आपण कुठे चाललो? ठीक आहे, आता एवढे मंत्री संत्री आमदार खासदार आपण निवडून देतो, आपल्या कल्याणासाठी काहीतरी करतील वगैरे, ते रमी खेळत बसतात. ठीक आहे, काय काय लोक असे दिसले की तंबाखू मळत बसले होते. एक जण काहीतरी दिसला तो चणे खात बसला होता. म्हणजे या लोकांना काय घेण्या देणं नाही. ठीक आहे, आपण जगो मरो वाचो, आपलं कल्याण व्हावं, आपण धंद्याला लागो, आपण बेकारीपणाला लागो, ह्या लोकांना त्याचं काय घेणं देणं नाही. एकदा ह्यांना मस्तपैकी हे करून द्यायचं, हे जातात आपलं आपलं काय ते करत बसतात, तिजोऱ्या भरतात, आपल्याला उडी लावतात. ठीक आहे, हा झाला माझ्या व्हिडिओ दुसरा पॉईंट. अजून महत्वाची गोष्ट, आपण कुठल्या गोष्टीला किती महत्व दिलं पाहिजे. आपण सकाळी उठतो, दिवसभर काम करतो, संध्याकाळी घरी येतो, आपलं कुटुंब, आपलं परिवार. आता माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाहेरचं मी असं झगमगाट असं काय सांगत नसतो, पण त्या गोष्टीचा आपल्याला काही संबंधच नाही. कोण जागीरदार झाला, कोण मोठा झाला, कोण गरीब झाला, आपली चुली आपल्यालाच पेटवावी लागते. कोण बाहेरचा मंत्री संत्री बागेश्रीवाला, कोण आपली चूल काय पेटवायला संध्याकाळी घरी येत नसतो. ज्याच्या त्याच्या कर्माने माणूस मोठा होत असतो, तो मेहनत घेतोय, कष्ट करतोय, राबतोय, बायका मुलं वगैरे सगळे घेऊन परमेश्वर त्याला साथ देतोय. ठीक आहे, म्हणजे आपण कुठल्या गोष्टीला किती महत्व दिलं पाहिजे, आपली रोजीरोटी आपलं हे तर आपलं आपल्यालाच बघावं लागतं. म्हणजे मीडियावाले कधी हे तुम्हाला दाखवणार नाही. आता शेतकऱ्यावरती सुद्धा आपण एवढे व्हिडिओ टाकले, पण तुमच्यापैकी कोणाचाच काय त्या व्हिडिओला काय रिप्लाय आला नाही, कारण तुम्हाला पण त्याच्याशी काय घेणं देणं नाही. कारण जे चाललंय त्याचं सगळेजण म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, तू काय करतो ना करू. म्हणजे आता बाहेरच्या कंट्रीज बघा किती पुढे चालल्या, जसा जपान झाला, चीन झाला, अमेरिका झाला, रूस, रशिया, काय प्रगती केली त्या देशाने. तसा आपला पण देश काय मागं नाही. आता आपला सुद्धा देश पहिला विकसनशील होता, तर विकसित आहे.
आता बी जे पी ज्यावेळी आली, त्या काँग्रेस ज्यावेळी तर आता बी जे पी बरंच आपण सुद्धा इम्प्रुव्हमेंट केले, पण सामान्य लोकांच्यासाठी काय केलेलं, काय घंटा काहीच केलेलं नाही. ठीक आहे. जे डाळ, जे ज- भात जो होता, जे तांदूळ वगैरे होतं, गरीबातला गरीब माणूस सुद्धा खाऊन पण एकदम सुखी होता. आता कसं देश प्रगतीपथावर आहे, थोडं महागाई वाढली, हे वाढली, ते वाढले, ते वाढत राहणार, त्याच्याशिवाय तुम्ही आम्ही त्याला काय करू शकत नाही. पण हे सोशल मीडियावाले मला एवढं कळत नाहीये की ज्या गोष्टीला तुम्ही किती व्हॅल्युएशन द्यायचं, काय करायचं, एवढा भडीमार करायचं कुठल्या गोष्टीचं. अरे मूर्खांनो, तुम्हाला जर एवढंच जर करायचं असेल, एखाद्या शेतकऱ्याचं काहीतरी पोस्ट व्हायरल करा ना तुम्ही. परवा दिवशी कुठेतरी ते उस्मानाबाद धाराशिव या साईडला एक शेतकरी पिकअप भरून त्याने कोथिंबीर आणि मेथी आणली होती. त्याने मेथीची पेंडी त्याने वैतागून एक रुपये रेट लावला, कोथिंबीरीचा दर लावला त्याने पन्नास पन्नास पैसे. विचार करा, हे कधी सोशल मीडियावाले कधी व्हायरल नाही करणार. का तर त्यांना घंटा त्याच्यामध्ये काही त्यांना प्रॉफिट नाही आहे, टी आर पी भेटणार नाही, हे कधी तुम्ही व्हायरल करणार नाही. आणि दुसरी गोष्ट, एक कोल्हापूरमध्ये एक गाव आहे, कागल तालुका आहे कोल्हापूरमध्ये, तर तीन एकर टोमॅटोचा फड होता त्या शेतकऱ्याचा, तीन एकर, ठीक आहे. आणि त्यावेळी मला वाटते काहीतरी पाच सहा महिन्यापूर्वी दोनशे रुपये का अडीचशे रुपये किलोवरती टोमॅटोचा दर गेला होता. म्हणजे विचार करा, त्यावेळी जर ते शेतकऱ्याचा टोमॅटो जर मार्केटमध्ये आला असता तर तो करोडपती झाला असता. तुमचा माझाच बंधू आहे तो. भारत आपला कृषीप्रधान देश आहे, ठीक आहे. शेतकऱ्याला जेवढा सपोर्ट पाहिजे तेवढा इथे मिळत नाही. मग त्या शेतकऱ्याच्या फडावरती आता पीक त्याचं मार्केटला जाणार आहे, ठीक आहे. पीक आता मोसममध्ये आलेलं आहे. रातोरात त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये, ठीक आहे, त्या शेतकऱ्याचा जेवढा जो तीन एकराचा जो फड होता, त्या पूर्ण फडावरती कोणीतरी केमिकल फवारणी केली. केमिकलची फवारणी केली, पूर्ण रातोरात एका रात्रीमध्ये तो पूर्ण फड त्याचा जळून गेला. जसं आता तुम्ही भाग्यश्रीचं जसं बघताय ना, म्हणजे ती गोष्ट कधी सोशल मीडियावाल्यांनी व्हायरल नाही केली. एक दोन दिवस व्हायरल केली, पब्लिकचा रिस्पॉन्स बघितला, सोडून दिला त्या लोकांनी. कारण तुम्ही आम्ही या गोष्टीला कधी रिस्पॉन्स देतच नाही ना, कारण आपल्याला कसं झगमगाट, चमचमाट अशी बघायची आपल्याला सवय झालेली आहे. आता भाग्यश्रीवाल्याला कसं जो उठतोय तो भाग्यश्री भाग्यश्री, काय त्याने नवीन काय केलेलं नाही. हजारो लाखो रुपये त्यांना बोकडं मारले असतील, ते शेवटी पापच आहे ना, पापाचाच पैसा आहे ना तो. भले आहे अन्नदान आहे त्याच्यामध्ये, पण पशुहत्या करूनच शेवटी ते पैसे का कमवतो ना तो. मग शेतकऱ्यांनी त्यावेळी त्या त्या शेतकऱ्याचा जो फड होता त्याने काय त्याची चुकी होती त्याच्यामध्ये. तो तर राब राब राबला, एवढं त्यानं पीक वगैरे घेतलं, हे केलं. सोशल मीडियावर हे कधी व्हायरल करणार नाही, ठीक आहे. आता मध्यंतरी राजस्थानमध्ये काहीतरी एखादं एका गव्हर्नमेंटचं स्कूल पडला, ठीक आहे, साठ सत्तर लहान लहान आपली शाळकरी मुलं दगावली गेली त्याच्यामध्ये. हे कधी व्हायरल नाही करणार तुम्ही, कारण तुम्हाला टी आर पी भेटत नाही. मग हे मीडियावाले एवढं म्हणजे आपल्या लोकांना मूर्ख बनवतात. ज्या आपल्याला गरजेच्या वस्तू गोष्टी ज्या आहेत, ज्याच्यातून आपण काहीतरी बाबा एक दोन शहाणपणाच्या गोष्टी घेऊ शकतो, ह्या कधीच तुम्हाला त्या व्हायरल करून दाखवणार नाही. कारण त्यांना माहिती आहे टी आर पी त्यांना भेटत नाही. हा न्यूजवाला येतो कुठली बाबा, हा आता आता ट्रेंड काय चाललाय, ह्याचा ट्रेंड चाललाय, चला त्याच्याकडे करा काहीतरी, होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं, काहीतरी उलट सुलट कमिटमेंट काहीतरी करा, द्या मीडियावरती ढकलून. आणि आपल्यासारखे नालायक लोक राहतात त्याच्यामध्ये गुरफडत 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 राहतात. ह्याच्यामध्ये त्यांचे व्ह्यूज वाढतात, लाईक वाढतात, चॅनल त्यांचा ग्रो होतो चांगला, इन्कम जनरेट करतात. तर मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा हा, हे मीडियावरती जे असे जे काय येतात त्याच्यापासून थोडंसं हेच करा, कुठल्या गोष्टीला थोडंसं महत्त्व द्या. आपल्या कुटुंबाकडे थोडंसं एक मनोरंजनाचा भाग म्हणून ठीक आहे, पण आपण लोकच त्यांना मोठं करतो ना. आत्तापैकी कोणी का कधी क्वेश्चन मार्क केलाय की बाबा ही गोष्ट अशी होती, तुम्ही अशी करायला पाहिजे होती, ही गोष्ट तशी होती, तुम्ही अशी करायला पाहिजे होती? कोण काही बोलणार नाही, कारण कोणाला काय कोणाचं काय घेणं देणं पडलेलं नाही. ठीक आहे, नुसतं काढलं कुठल्या तरी न्यूज आहे का तर भडीमार करतात, त्याला मोठं करून ठेवतात. घंटा त्याचा आपल्याला काय फायदा नसतो, आपल्या त्याला काय फायदा नसतो. ठीक आहे, तर हे थोडंसं न्यूजपासून याच्यापासून थोडंसं कुठल्या गोष्टीला किती प्राधान्य द्यायचं हे थोडंसं ठरवत जावं मित्रांनो. ठीक आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ जर फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा. Ramesh bagde आपलं प्रोफाईल आहे, जय जवान जय किसान हे आपलं पेज आहे फेसबुकवरती. यूट्यूबला सुद्धा आपलं चॅनल आहे मित्रांनो, Ramesh bagde vlog या नावाने. जर यूट्यूबला जर बघत असाल हा व्हिडिओ तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, जर काय चुकीचं काय जर बोलत असेल, कारण मी सुद्धा सध्याच आता सोशल मीडियावरती थोडंसं वक्तव्य करतोय, काय चुकत असेल काय हे करत असेल तर एक तुमचा छोटा भाऊ मोठा भाऊ समजून थोडंसं बघा. ठीक आहे, कमेंट करायला विसरू नका, काय बोललं पाहिजे काय नाही बोललं पाहिजे. मी फक्त जे रीतसर आहे तेच बोलतो, बाकीचं काय फालतू आपल्याला बोलायची काही सवय नाही. ठीक आहे, जे आहे ते रोख बाय टोक समोरासमोर आहे, सीधी बात नो बकवास, आपलं फक्त एवढंच असते. बाकीचं तिकडे काय चाललंय म्हणजे पाहिजे समाजामध्ये, आपल्या देशामध्ये, वर्ल्डमध्ये काय चाललंय त्या गोष्टीशी आपण म्हणजे अटॅच पाहिजे आपल्याला. आणि एवढं पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं नाही की आपल्या दैनंदिन रुटीनमध्ये त्याचं काहीतरी त्याच्या मायला इश्यू होऊन जायचं. ठीक आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. जय हिंद, जय भारत.